श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, यावर्षी 18 जून 2024 रोजी आहे निर्जला एकादशी. तर बघा, सर्व एकादशीपेक्षा निर्जला एकादशीचे हे व्रत सर्वात कठीण असतं आणि त्याचबरोबर बघा, ही निर्जला एकादशी ही सर्वात मोठी एकादशी म्हणून सुद्धा मानलं जातं. तर या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत. त्याचबरोबर बघा, या योगांमध्ये निर्जला एकादशीचे हे व्रत करणे अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्यांच्या कुटुंबियांना भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर बघा, या निर्जला एकादशीचे व्रत हे अत्यंत कठीण व्रत असते. त्याचबरोबर बघा, हे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला हे निर्जला एकादशीचे हे कठीण व्रत जर तुम्हाला करणे शक्य होत नसेल तर बघा, या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, पण अवश्य आपण काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी आणि त्या कोणत्या गोष्टी आपण पाळायला हव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, वर्षभरात 24 एकादशी असल्या तरी प्रत्येक व्रताची पद्धत आणि महत्त्व हे वेगळे असते. हिंदू कॅलेंडरनुसार ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तिथीला निर्जला एकादशी असे म्हणतात. तर या सर्व एकादशींमध्ये निर्जला एकादशी हे सर्वात कठीण व्रत मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे फळ 24 एकादशीच्या व्रतांच्या फळा इतकेच मिळते. या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि हे व्रत पाळण्यासाठी काही कडक नियम देखील आहेत, ज्यांचे पालन करणे हे अनिवार्य मानले जाते. तर बघा, हे जर तुम्हाला कडक नियम पाळणे शक्य होत नसतील किंवा तुम्हाला जर काही निर्जला एकादशी जर तुम्हाला करणे शक्य होत नसेल तर आपल्याला काही उपाय केलेच पाहिजेत आणि काही आपल्याला काही गोष्टीसुद्धा पाळल्या पाहिजेत. तर त्या गोष्टी कोणत्या? तर बघा, दिवसा झोपणे टाळा. जर तुम्ही निर्जला एकादशीचा उपवास करत असाल किंवा नाही केले तरी आपल्याला या दिवशी आपल्याला दिवसा झोपणे हे टाळलेच पाहिजे. कारण बघा, एकादशीच्या दिवशी लवकर उठले पाहिजे आणि नियमानुसार स्नान आणि ध्यान करून भगवान विष्णू यांची पूजा केली पाहिजे. त्याचबरोबर बघा, या दिवशी ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन केले पाहिजे. आणि जर बघा, व्रत पाळणाऱ्या महिलांनी या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे आणि विशेषतः चटईवर झोपावे. तर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीची पाने तोडायचे नाहीत. तर बघा, या निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला हात लावायचा नाही, तिला स्पर्श करायचा नाही आणि त्याचबरोबर आपल्याला तुळशीची पानेसुद्धा या दिवशी तोडायची नाहीत. तर बघा, जर तुम्ही निर्जला एकादशीचा उपवास करत असाल तर या दिवशी चुकूनही तुळशीला हात लावू नका. वास्तविक धार्मिक मान्यतेनुसार तुळशी ही भगवान विष्णू यांना खूप प्रिय असते. या दिवशी व्रताच्या दिवशी जर तुळशीची पाने तोडल्यास भगवान विष्णूंचा आपल्यावर कोप होऊ शकतो. म्हणूनच बघा, या निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीची पाने तोडायची नाहीत.
त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला चुकूनही गैरवर्तन केले न पाहिजे. तर बघा, या एकादशीच्या दिवशी आपण चुकूनही कोणाशी वाईट करू नये आणि दीनदुबळ्यांना त्रास देऊ नये. असे केल्याने भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहत नाही आणि त्याबरोबर भगवान विष्णू हे क्रोधित होतात. त्याचबरोबर बघा, या निर्जली एकादशीच्या दिवशी आपल्याला गोरगरिबांना आपल्याला दानसुद्धा करायचे आहे. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या निर्जला एकादशीच्या दिवशी जर आपल्याला पाणी दान करता आले तर हे सर्वात उत्तम. तर बघा, मंदिराच्या बाहेर किंवा मंदिराबाहेरील आसपास गोरगरीब असतात तर आपण त्यांना पाणीसुद्धा दान करू शकता. तर बघा, या निर्जला एकादशीच्या दिवशी आपण मंदिराबाहेर बसलेला जे गोरगरीब असतात किंवा जे भिकारी असतात, जर त्यांना तुम्ही पाणी बॉटल जर दान केले तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त प्रभाव पडेल. कारण या निर्जला एकादशीच्या दिवशी पाण्याला खूप महत्त्व आहे आणि आपण जर हे पाणी दान केले तर नक्कीच तुमच्या 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि भगवान विष्णू तुमच्यावर कृपाआशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. त्याचबरोबर बघा, या निर्जला एकादशीच्या दिवशी केस कापणे, मुंडन करणे आणि नखे कापणे हे सुद्धा कामे करू नयेत. निर्जला एकादशीच्या दिवशी कांदा लसूण सारखे तामसिक सुद्धा गोष्टी खाऊ नयेत. जर तुमच्या घरात कोणी उपवास केला नसेल तरी कांदा लसूण वापरू नका. निर्जला एकादशीच्या दिवशी नियमांचे पालन करणाऱ्यावर विष्णूंची कृपा होऊन त्यांना सदैव सुखी आणि समृद्ध राहण्याचा आशीर्वाद राहतो. म्हणूनच बघा, या निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला जितक्या जास्त सेवा करणे शक्य होतील तितक्या जास्त आपल्याला भगवान विष्णू यांच्या सेवा करायच्या आहेत आणि काही नियम आहेत ते सुद्धा नियम आपण पाळले पाहिजेत आणि निर्जला एकादशीचे हे व्रत आपण केले पाहिजे. तर बघा, ही निर्जला एकादशी ही सर्वात मोठी एकादशी आहे आणि या एकादशीचे महत्त्वसुद्धा तितकेच मोठे आहे. म्हणूनच बघा, या निर्जला एकादशीच्या दिवशी जितकी जास्त आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करणे शक्य होईल तितकी जास्त सेवा आपल्याला करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण 2024 निर्जला एकादशी या व्रताची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.